लय डेंजर थंडी पडल्या.
डेंजर नाही, बेकार थंडी पडली हा.
बेकार थंडी हा? बेकार थंडी. शेकोटी बिकोटी पेटवावी, घ्या कुदळीन झोपावा, माझं तर म्हणणं आहे.
रोज माहितीये का गणेश सप्ते पळून गेल्यात. होय कसल्या गावाबर झाले.
पण तुम्हाला माहिती आहे का त्यासनी फोन जायला सोन्या दादानं मदत केली.
होय, लय खास मित्र शेवट मात्र मदत केली त्यानं. होय होय. आणि एक तुम्ही असा की तुझ्या लाईन मारतोय लगेच तिच्या लाईन मारायला येता.
अरे ते तुला लाईन देत ना म्हणून आम्ही येतो यार.
तुला दिसते बाळा ते मला तिच्या लाईन.
मग
तुम्ही बसा लाईन मारत, ती मला आणून चॉकलेट देते.
येणारच की, तू तिथं पोरग वाटतेस.
तुमच्या तर आई ना.
सांग कुठे गेल्यात?
आज गरज वाटलाय मला, मी नंतर गेले म्हणून ते.
शेवटचा फोन तुलाच केलेला.
अहो साहेब, ती शर्ट माझ्या फोन घेतला गेलाय, माझा शर्ट घेऊन गेलाय फोन गावाला किती एवढा आनंद द्या.
वासून ऐकणार नाही.
गाण्याला उन्हाळ्यात पळून गेला असता काय बिघडला असतं वय? गारठ्याच पळून गेले. आईला मारलेलं सहन होईना आणि कुठनं दुखतंय ती पण कळेना. सोन्या तुला पण तसंच पाहिजे. मैत्री करते मैत्री.
ती बघ सोन्या झालं.
पोरांनो बसू का?
बस की बस, बस रे बाजू बस बस. असं का डोंगर वाकडे करत चालत आलाय? तुम्ही मारली काय?
नाही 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 नाही, आपल्याला मारायचं तुला ताप आहे का?
मग असं कसं लेवल चालत आलायस?
आरती सकाळी जरा अ, झोपत पडली रे खाटावरनं.
काटून पडले एवढं लागते होय सांगायला.
अरे खाली बाबेचा काटा होता, तो जरा घुसलाय.
आहे का वाईट झालं वाईट झालं.
अरे अरे अरे, जाई जाय लागला काट्या शिनकोड घेऊन या जावा कुठनं तर.
संपलं सगळं.
अरे मग घरातनं घेऊन या जा की सपले तर.
आमची काय लाकडाची वक्कर करावी कारखान्याला सांग.
हा आधी तर घरात पाणी तपवायचं नाही सवज आणि चोरून आणताना बाला गावलू म्हणजे कातड काढ माझं रव्याला सांग.
हा रव्याला सांग, गारठ्याचं मला बा बाहेर काढून.
अरे मग दुसऱ्याला दाखवून आणा जावा, कुणाला कळतंय?
आता तुमचं चोरून आणलेलं की.
काय तुमच्या आईला तुमच्या
ए, नाही नाही परत नाही चोर शेवटचं.
ही शेवटचं. परत जर आमच्या जळणाला हात लावला तर मग बघा तुम्हाला दाखवतो काय असतं.
नाही लागू बाबा नाही.
चला दुसऱ्या जळण ढापून आणूया.
चला चला.
कुठे झाला? शाळेला जायचंय, नऊ वाजले, चला अजून आपण पारूस जायचं.
अरे वय लेकाच्या आम्हाला शाळेला जायचं आहे. सोन्यात एक काम कर, जाण ढापून आणून ठेव म्हणजे रात्री आपल्याला शेकाय होईल रे. आम्ही जातो आता शाळेत. चला रे.
आईला ही पण पुसाकलीत. आईला सगळं माझ्या चांगले. लय थंडी पडल्या बा. हा, अजून झोपले?
आयो.
अरे भाड्या सूर्य डोक्यावर आला, अजून झोपलेस होय? शाळेला कोण तुझा बा जाणार काय?
चालतंय, जावा तुम्ही, मी झोपतो.
अरे भाड्या उठ उठ.
आयो पप्पा, परत नाही बोलत असं, मारू नका.
अरे भाड्या उठ, चल आंघोळ करून गेला, पाणी तापलंय, शाळेला वाटेल लाग पहिला.
आह, एवढे कार्तिक कुणी आंघोळ करा सांगितल्या, जाऊन दे मरून दे तिकडे. तोंडाला पाणी लावतो, कुणाच्या बाला कळते तेव्हा. आ
भाड्या पाणी होत तुझं,
हो पप्पा, मी ना आंघोळ करणार.
तुझा बा आंघोळ करेल.
मग कर जावं तुम्ही, मी नाही करत आंघोळ.
कसा आंघोळ करत नाही तीच बघतो. काढ कपडे, काढ ह्यो, शर्ट काढ, काढ काढ. हा आणि काढलायस होय? काढ काढ कपडे. आईला. काढ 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 ह्यो, काढ काढ. आईला याच्या कशी आंघोळ करत नाही तीच बघतो.
आईला एवढ्या थंडीची आंघोळ करायची म्हणजे मरायचं काम आहे. काय करू आता, काय करू काय? आयडिया. हे चला, सोन्या त्याला बोलवायला पाहिजे, चला.
सोन्यादा, हे सोन्यादा, सोन्यादा,
काय रे?
हे चल की शेकोटी करायचं माहित नाही वय?
वय माहित आहे माहित आहे. वा पुढे, एक कॉर भाकरी राहिली आहे, तेवढी खाऊन आलो. वा पुढे.
लवकर ये आठवणीनं.
होय होय, चला रे, चला.
हा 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 हा. लय बेकार लागा थंडी पडल्या, पुढं कसं व्हायचं काय माहिती लागा.
वय ती नको सोन्यात जाण कुठून आणली?
आणलंय कुठनं तर तुला काय, तुला शेक काय माहिती ना, शेक की गप काय.
अरे तसं नाही रे, म्हणजे आपण कुणाच्या घरात आणलेलं नाही मग.
ना ना ना, आपल्यापैकी कोणाच्यातलं नाही.
हा मग काय हरकत नाही.
ए चला चला लवकर, लय उशीर व्हायला नको.
ए आमची जरा शिकूया.
तसं नाही रे, दहा वाजता लिंबाखालच्या रस्त्याने जायचं म्हणजे भीती वाटते.
तर त्याला काय भित्री बागवायला जायची.
हा भूताला भेटतेशी.
अरे आमच्या आज्याकडं भूतानं तंबाखू मागून खाल्ल्या, ते पण एक नाही दीडशे भूतांनी. त्यात खवी लवसाटी चिटूक बिटूक सगळे आले.
मी बघितलंय.
हा बघितलंय?
अरे मी नाही रे, आमच्या आज्याला बघितलंय. काल जरा फ्री आम्हाला सांगत होत.
अरे कशाला भेटतोयस, मी आजी खमक्या.
आमच्या आज्याने करून नाही, आमच्या आज्याला भूत लगेच दिसतात. शंभर भूत बघितलं आमच्या आज्याला, भूताची मालकी बघितली आमच्या आज्याला. घराने आमचं धाडशी आहे.
होय होय, घरानं आमचं लय दर्शी आहे, भीती भीती आमच्या घराण्यातच नाही.
तुमच्या दोघांचा आज भूतांना हुडकून तंबाखू वाटत फिरायचे काय? काय लोकांना फेकताय लागा.
ए, चल रे.
काय लागा बोली लागा.
या बुरट्याची चेष्टा वाटते, आपण सांगतो तिची.
मग नाही तर या मित्रांनी काय माहिती
होय
कोण गेलो ना?
काय माहिती आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरात दर्शी आहे, आपल्याला कोण काय करणार आहे. चल. अरे ही काय लागली?
हो, काय माहित.
ये पण मला लय वाटायला लागली का?
मला बी वाटायला लागलं या.
ये चल काय कांदिवनात कडकी.
अरे माझं जुनी बॅट कुठं आहेत?
अरे मग कुणाचा आहे?
मोठ बोली भित्र्या ओढ्याची जायतला का म्हणे आमचं घरान धाडशी. ए उचला यांना, चला.
अरे यशा तर चड्डीत मुतले मित्र.
अरे कार्ती तर मारण्याची पाळेल.
अरे शी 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 शी.
अरे टाकल्या नाही तर जाऊया आपल्या आपण इकडे त्यांच्या उठून.
ए नको नको, उचलाय पाहिजे यांना, नाहीतर यांच्या घरातले आपल्या नावानं हुडकं देतील यांना. उचला उचला.
Toing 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 टोंग toing टोंग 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 toing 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 टोंग toing.